हम्म.
हे छोटीशी रांगोळी आहे, दोन इंचाची.
हम्म.
असं करतो असं करतो, त्यामुळे रांगोळी काय होते, सांडते जास्त.
सांडते हा.
असं एकदा झटका, हात असाच हात ठेवा, हात उलटा करू नका, असंच मारा. किती स्पष्ट आहे ते बघा, किती आपटा आहे, तुटत नाही.
ओ.
ही लक्ष्मीची पावलं रोज सकाळी दरवाजात काढा, ताबडतोब लक्ष्मी घराच्या आत, पावला पावला नाही, झटपट पटापट उड्या मारत. असं वेगळं डिझाईन पाहिजे, झाकणं चेंज करा, एकदा झटका आणि असंच मारा.
<laughs>
असं आपल्याला ताटापुढे, पाटापुढे, देवापुढे, देवघरात, आतमध्ये, बाहेर पुढे काढ बसा, रांगोळी तुटतही नाही. किती सोपं झालंय.
हम्म.
कसंही आपटा आहे, तुटत नाही. असे सहा डिझाईन आहेत, दोन डबे आहेत. हा पूर्ण सेट येतो फक्त दीडशे रुपयात.
अच्छा. फक्त दीडशे रुपये.
ठेवायचं फिरवायचं, रंग आला, ठेवायचं फिरवायचं, रांगोळी तयार. इतकं सोपं झालंय.
अरे वा.
पटापट रांगोळी कडे नाही बघा, किती बारीक छान रांगोळी.
हम्म.
ह्याला म्हणतात स्थिर लक्ष्मी. लक्ष्मीचे असे पावलं असतात पुढे पाठी, त्याला म्हणतात चालती लक्ष्मी. ती घर काढण्याचं यंत्र आहे बघा, याच्याकडे बघत राहा, हे फिरतं बघा आतून.
हम्म.
हा, हे दोन रांगोळ्या, अशी डबल रांगोळी तुम्हाला दिसणार. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर करायचे असतील तर असे कलर करा.
वा. हा.